जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक सहा समास आठ, दृश्य निरसन. शिष्यानं दृश्य निरसन का होतं अशी शंका विचारली होती, पण ती शंका निरसन करताना गुरूंना आधी दोन गोष्टी सांगाव्या लागल्या. त्या मागच्या दोन समासामध्ये आपण बघितल्या. त्यामध्ये सृष्टीकथनाचा एक समास येऊन गेला, ज्यामध्ये जीवभूत सनातनः असा गीतेचा संदर्भ त्यांनी घेतला होता. आणि त्यानंतर सगुण भजनाची गरज काय आहे, जर दृश्य निरस निरसनच होणार असेल तर सगुण भजनाची गरज काय, तेही गुरूंना म्हणजे समर्थांना आपल्या शिष्याला सांगणं आवश्यक होतं. म्हणून मागच्या समासामध्ये सगुण भजनाचं महत्त्व समर्थांनी सांगितलं. आणि जो मूळ प्रश्न होता की दृश्य ह्याचा निरास कसा होतो, तो विषय या समासामध्ये समर्थांनी सांगोपांग पाहिलेला आहे. आणि म्हणून ते सुरुवात करताना म्हणतात, मागा श्रुती पुसले होते दृश्य मिथ्या तरी का दिसते, याचे उत्तर बोलले येईल ते सावध ऐका. जर दृश्य मिथ्याच आहे तर ते दिसतं तरी का, हे मला कळत नाहीये असं शिष्य म्हणतो. स्वाभाविक आहे, कारण हे कळणं अवघड आहे. हे क्रांतदर्शी महापुरुषांनाच सत्य तेवढं दिसतं, ज्यांची दृष्टी तेवढी सूक्ष्म झालेली नाही आणि व्यापक झालेली नाही त्यांना समोर आहे तेच खरं वाटतं. आपल्या मराठीमध्ये म्हण सुद्धा आहे बघा, दिसतं तसं नसतं आणि म्हणून जग फसतं. तर वेदांताचा प्रमेयच तो आहे की जे दिसतंय ते तसं नाही आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, देखिले ते सत्य मानावे, हे ज्ञात्याचे देखणे नव्हे. जे दिसेल त्याला खरं मानतात, हे काही ज्ञाताचं लक्षण नाही आहे. मूर्ख मनुष्यच त्याला सत्य मानून बसतो. आणि समर्थांनी इथं श्रद्धेला हात घातलेला आहे.
श्रद्धावान लभते ज्ञानम असं भगवद्गीता सांगते. त्यामुळं अरे तुझं म्हणणं खरं मानायचं, जे दिसतं तेच खरं, तर मग इतके कोट्यावधी ग्रंथ जे संतांनी लिहिले, शास्त्र लिहिलं गेलं, वेदादिक पुराणांमधून जो काही वेदांत सांगितला गेला, ज्ञान सांगितलं गेलं, एवढी शास्त्र लिहिली गेली, ही सगळी खोटी म्हणायची? याचा तरी जरा विचार कर. आणि संत सत्पुरुष महापुरुष जे प्राप्त पुरुष आहेत त्यांचा अनुभव आणि त्यां त्यानुसार त्यांनी केलेलं प्रतिपादन हे सगळं खोटं मानायचं आहे का? त्यामुळं समर्थांनी इथं श्रद्धेच्या संदर्भामध्ये थोडा एक आपला मुद्दा मांडलेला आहे की सामान्यपणे माणसं चिकित्सक विनाकारण होतात आणि सध्या तर चिकित्सा करण्याची प्रवृत्ती खूपच वाढलेली आहे, कारण आपलं शिक्षणच त्या पद्धतीचं आहे जिथं श्रद्धेला स्थान नाही आहे. म्हणून श्रद्धा जागृत होणं गरजेचं आहे. तरीसुद्धा श्रद्धेच्या नावाखाली तर्कसंगत विचार न मांडणं ही हिंदू परंपरा नाही आहे. म्हणून आधी श्रद्धेच्या बाबतीमध्ये समर्थांनी जरी श्रद्धावान आणि विश्वास ठेवून तुम्ही या शास्त्रांकडं ग्रंथांकडं पाहायला हवं असं जरी सांगितलं असलं तरी समर्थांनी एक पंधरा वीस उदाहरणं दिलेली आहेत वेगवेगळी, आणि त्या उदाहरणांच्या माध्यमातून त्या शिष्यावर हे ठसवलं आहे की दृश्य हे कसं मिथ्या आहे. आणि म्हणून ते म्हणतात, एखाद्या मृगाला मृगजळ दिसतं आणि त्याच्या मागं ते धावत सुटतं. जोपर्यंत त्याला हे कळत नाही की हे मृगजळ मिथ्या आहे, खोटं आहे, तिथं पाणी नाही आहे, ते पिताच येणार नाही आहे, त्यांनी तहान भागणार नाही आहे, तोपर्यंत ते धावतच राहणार आहे. पण मृगजळ कसं आहे? मिथ्या आहे. सो पुढं समर्थ म्हणतात, रात्री स्वप्न बघितलं, त्या स्वप्नामध्ये भरपूर पैसे तुम्ही मिळवले असं दिसलं, तुम्ही कर्जबाजारी होता, पण रात्री स्वप्न पडलं की कुठल्या तरी माध्यमातून तुम्हाला भरपूर पैसे मिळाले, तुम्हाला खूप आनंद झाला. कधी? स्वप्नामध्ये. जागा झाल्यानंतर तो आनंद टिकेल का? आणि जर टिकला तर तुम्ही शहाणे आहात का? कारण त्या स्वप्नातले मिळालेले पैसे तुम्ही व्यवहारामध्ये वापरू शकत नाही, ते स्वप्नातच वापरावे लागतात. तसंच या दृश्याच्या बाबतीत आहे. एखादा चित्रकार आहे, त्यानं सुंदर चित्र निर्माण केलं, इतकं छान वाटलं ते, आणि आपण काय म्हणतो, अक्षरशः खरंच आहे की काय असं वाटावं, पण असं म्हणतानाच ते खरं नाही आहे हे आपण मान्य करत असतो. खरंच आहे की काय असं वाटावं असा शब्द आपण वापरतो, त्यातच आपण म्हणतो की हे खरं नाही आहे असं आपण मान्य करत असतो. ती मातीच आहे केवळ असं समर्थ म्हणतात. मग त्यामध्ये नाना वनिता हस्ती घोडे इत्यादी त्यांनी काढलेले आहेत. या सगळ्यांना पाहिलं जरी तरी ते काय आहे? कल्पना मात्र आहे.
आणखी उदाहरण दिलं आपल्याकडच्या शिल्पकलेचं की किंवा सुतारकाम म्हणू, कारण काष्ठी पा पाषाणी पुतळ्या सुतारानं किंवा एखाद्या शिल्पीनं सुंदर सुंदर अशा मूर्ती तयार केल्या, पुतळ्या पुतळे तयार केले आणि इतके ते सुंदर आहेत, परंतु पाहिलं तर काय आहे, एकतर लाकूड आहे नाहीतर दगड आहे. सत्य काय आहे त्याचं? लाकूड किंवा दगड हेच आहे. अशी नानाविध उदाहरणं समर्थ देतात. गोपुरांमधल्या पुतळ्या सांगितल्या आहेत, त्या पण काल्पनिकच मानाव्या लागतील. तिथं तर त्रिभाग म्हणजे चुना, वाळू आणि ताग यांच्यापासून त्या बनवल्या आहेत असं सांगितलं. आणि पूर्वीच्या काळामध्ये एक दशावतारी खेळ होत असे. सध्याही कोकणामध्ये काही काही ठिकाणी हा खेळ होतो. तिथं खेळ खेळणारे सगळे पुरुषच असतात आणि त्या दशावतारी खेळामध्ये ते पुरुष स्त्रियांचा वेश घेतात आणि अगदी स्त्रियांसारखे हावभाव, कला कौशल्य दाखवतात. असं जरी असलं, एखाद्या पुरुषाला वाटावं की ही स्त्रीच आहे खरीखुरी आणि ती खाणाखुणा करतीये, पण प्रत्यक्षात बघितलं तर काय आहे, समर्थ म्हणतात अवघेची धटिंगणं, पण सगळे हे पुरुषच आहेत, त्यांना स्त्री मानणं हे चुकीचं होईल. तेव्हा सृष्टीसुद्धा अशीच बहुरंगी आहे, पण ती असत्य आहे, तिला सत्य मानता येत नाही. सत्य कशाला म्हणायचं? सत्यम अविनाशी, जे नाश पावत नाही त्याला सत्य म्हणतात. शास्त्रामध्ये सत्याला जे नाश पावत नाही अशी व्याख्या आहे. सत्यम अविनाशी. देशकाल वस्तू निमित्तेषु विनश्यत्सु यन्न विनश्यति स अविनाशी. अविनाशी शब्दाचा ची व्याख्या काय आहे? देश, काल, वस्तू आणि निमित्त हे सगळे विनाशशील आहेत, हे टिकणारे नाही आहेत. पण या अविनाशी वस्तूंमध्ये जे या विनाशी वस्तूंमध्ये जे अविनाशी, जे सदैव टिकून राहतं त्याला अविनाशी म्हणतात आणि तेच सत्य आहे. ती सृष्टी असू शकत नाही. म्हणून सृष्टी बहुरंगी, हे खरं आहे की सृष्टी बहुरंगी आहे हे आपण मान्य करतो, पण असत्य आहे हे आपल्याला पटत नाही, कारण सत्याची व्याख्याच आपल्याला खरी माहीत नसते. जे विनाशशील आहे त्याला सत्य म्हणता येत नाही. बहुरूपाचे हे कृत्य तुझ वाटे दृश्य सत्य परी हे जाण अविद्या. आणि आता इथं समर्थांनी ही वेगळी वेगळी उदाहरणं देऊन त्याच्या मागचं शास्त्र सांगितलं की सृष्टीला असत्य का म्हणतात आणि असत्य असून सुद्धा सत्य का वाटते, याला अविद्या हे कारण आहे. अविद्येमुळं हे सगळं घडतं आणि त्यामुळं ही चूक आपल्याकडून घडते. मिथ्या साच्यासारखे देखले परी ते पाहिजे विचारले, दृष्टी तरळता भासले ते साच कैसे मानावे. बघा, आपली दृष्टी चंचल आहे, तिला जे दिसेल तर सत्य मानणं हे शहाण्याचं लक्षण नाहीये. मिथ्या आहे पण सत्य आहे असं वाटतं.
तर हे सत्य वाटणं हेच मुळात चुकीचं आहे आणि याचं कारण आहे अविद्या. आपल्यामध्ये अविद्या घर करून बसली आहे आणि त्यामुळं आपल्याला सत्य काय आहे हे लक्षात येत नाही. आता त्याला आणखी उदाहरणं दिली समर्थांनी. वर बघितलं तर आकाश पालथं वाटतं आणि पाण्यामध्ये जर बघितलं त्याचं प्रतिबिंब तर उताण वाटतं आकाश, मध्ये चांदण्या पण दिसतात, पण हे सगळंच मिथ्या आहे. आकाश पालथं पण नाही आणि उताणं पण नाही आहे, सर्व काय आहे? मिथ्या आहे. राजानं चितारी आणले, एक वेगळे वेगळे पुतळे बनवले. आता ते पुतळे म्हणजे खरेखुरे आहेत असं वाटतं, पण मुळात ते तसे नाही, ते खोटेच आहेत. डोळ्यामध्ये काही बाहुली नसते, पण पाहिला पाहिल्यानंतर वाटतं की बाहुली आहे. डोळ्यामध्ये प्रतिबिंब दिसतं, त्या प्रतिबिंबाला सत्य म्हणायचं का? ज्या वस्तूचं प्रतिबिंब डोळ्यात पडतं ते प्रतिबिंब खरं की ज्या वस्तूचं ते आहे म्हणजे ते बिंब आहे ते खरं? प्रतिबिंबाला तर तुम्ही बिंब म्हणू शकत नाही, पण वाटताना काय वाटेल, प्रतिबिंब हेच बिंब आहे, हीच अविद्या आहे. आता अनेक बुडबुडे निर्माण होतात, त्या बुडबुड्यांमध्ये एकाच वस्तूचे किंवा एकाच व्यक्तीचे अनेक प्रतिमा दिसतात. ते बुडबुडे फुटून जातात, ती वस्तू आहे तशी राहते. मग त्या बुडबुड्यांमध्ये एका वस्तूच्या वीस प्रतिमा जर निर्माण झाल्या असतील वीस बुडबुड्यांमध्ये, तर त्या वीस वस्तू आहेत असं मानायचं का आपण? अर्थातच नाही मानू शकत. मग काय मानायचं? वस्तू एक आहे, प्रतिबिंब वीस आहे. आणि बुडबुडे फुटून गेले की पुन्हा आहे तशी वस्तू एकच एक वस्तू आपल्याला स्पष्टपणे दिसायला लागते. याचा अर्थ त्या बुडबुड्यांकडं आणि त्या प्रतिबिंब प्रतिबिंबांकडं लक्ष देणं उचित नाही. आता नदीच्या काठावरती पक्ष्यांचा असा थवा जातो आणि पालथा तो दिसतो पाण्यातून जाताना, मग ते दोन मानायचे का? एकाने आवाज दिला त्याचा प्रतिशब्द पडसाद ऐकू येतो, ते खरं मानायचं का? अशा प्रकारे नानाविध उदाहरणं समर्थ इथं देत आहेत. एक शस्त्र तुम्ही फिरवलं तर दोन शस्त्र वाटतात, दोन पाती वाटतात, ती दोन पाती मानायची का? किंवा आपण घरामध्ये पंखा लावतो, पंख्याला तीन किंवा चार पाती असतात, तो फिरायला लागला की एक चकती फिरते असं दिसतं, एकही पातं दिसत नाही. मग त्या ही चकती आम्ही वर लावलेली आहे असं म्हणायचं का? किंवा असं म्हणायचं का की पंखा फिरायला लागल्यानंतर त्या पात्यांचं रूपांतर चकतीमध्ये होतं आणि नंतर पंखा परत बंद केला की त्या चकतीचं रूपांतर पात्यांमध्ये होतं, असं मानायचं का?
आपण हे मानत नाही का? तिथं बुद्धीचं प्रमाण स्वीकारतो की डोळ्यांना जरी ती चकती दिसत असली तरी ती पाती, तीन किंवा चार असणारी पाती यांचं रूपांतर चकतीमध्ये करण्याची प्रक्रिया फक्त वेगानं होऊ शकत नाही. त्याला रासायनिक प्रक्रिया केली तर त्याची चकती बनू शकते आणि ती रासायनिक प्रक्रिया करण्याची व्यवस्था पंखा फिरताना नसल्यामुळं आमच्या दृष्टीची मर्यादा आहे की त्या वेगामध्ये फिरणाऱ्या पात्यांना आम्ही स्वतंत्रपणे शोधू शकत नाही, सेपरेटली आयडेंटिफाय करू शकत नाही. आमची जर दृष्टी त्याच्याहून जास्त सूक्ष्म आणि तीक्ष्ण झाली तर कदाचित त्या पटीमध्ये वाढली तर कदाचित फिरत असणारी ती सगळी पाती स्वतंत्रपणे आम्ही पाहू शकू. म्हणजे आम्ही इथं बुद्धीला प्रमाण मानतो आणि पात्यांच्या चकतीत रूपांतर झालेल्या दृष्टीला अप्रमाण मानतो. बरोबर आहे ना? इथं शहाणा माणूस बुद्धीला प्रमाण मानतो आणि दृष्टीला अप्रमाण मानतो. समर्थ म्हणतात, now you should extend this. हेच तुम्ही अजून एक्सटेंड करा आणि या सृष्टीला पण लावा. ही सृष्टी तुमच्या दृष्टीला जी दिसते आहे तशी सत्य नाही. हा बुद्धीचा विचार करा आणि बुद्धीमध्ये क्रांतदर्शी महापुरुषांना, ज्ञानी महापुरुषांना जी ज्ञानदृष्टी जागृत झालेली असते त्या ज्ञानदृष्टीमधून जेव्हा ते सृष्टी बघतात तेव्हा त्यांना ही सृष्टी अशी दिसत नाही, ती मिथ्याच दिसते. इथं दोन शब्द आहेत, सत असत्य आणि मिथ्या. दोघात फरक काय आहे? असत्य म्हणजे जे कधी नव्हतंच, कधीच नव्हतं. त्याला शास्त्रामध्ये शशशृंग, खपुष्प अशी किंवा वंध्यासुत अशी उदाहरणं दिली. खपुष्प म्हणजे काय? आकाशात उगवलेलं फूल. आता आकाशात कधी फूल उगवतच नाही, म्हणजे ते कधीच नव्हतं. शशशृंग म्हणजे सस्याचं शिंग. आता सस्याला कधी शिंग उगवतच नाही, म्हणजे सस्याचं शिंग काय आहे? असत्य आहे. किंवा वंध्यासुत, एखादी वांझ स्त्री आहे, तिला मुलगा झालेला आहे. आता मुलगा झाला तर ती वांझ नाही आणि वांझ असेल तर मुलगा होणार नाही. मग वांझ स्त्रीला झालेला मुलगा हा काय आहे? असत्य आहे. म्हणून जे कधीच अनुभवाला येणं शक्य नाही त्याला असत्य असं म्हणतात. आणि मिथ्या कशाला म्हणतात? जे जसं नाही पण तसं वाटतंय त्याला मिथ्या म्हणतात. म्हणजे काय? दोरी पडली आहे, साप वाटतोय, साप मिथ्या आहे, दोरी सत्य आहे, पण साप असत्य नाही आहे. साप असत्य का नाही आहे? कारण दोरीचं अधिष्ठान आहे, दोरीच्या वर तो साप दिसतोय. दोरीच नसती तर साप दिसला नसता, त्या ठिकाणी तो असत्य झाला असता. पण दोरीच्या ठिकाणी साप दिसतोय त्याला मिथ्या असं म्हणायचं. हा असत्य आणि मिथ्या याच्यातला फरक नीट लक्षात घ्यायला हवा. समर्थाने इथं म्हटलं, दर्पणाचं मंदिर आहे आणि तिथे एक सभा भरली आहे, तर त्या दर्पणांमध्ये म्हणजे त्या आरशांमध्ये दुसरी सभा बसली असं दिसतं. अनेक दीप लावलेले आहेत, त्या दीपांच्या म्हणजे दिवाळी नुकतीच झालेली आपली, दी दीपांच्या छाया पडतात खाली, त्या अनेक छाया तुम्हाला दिसतात आणि म्हणून त्यांना सत्य मानणार का, तर मानता येत नाही. अशा प्रकारे हे सर्व बहुविध आहे, सत्यासारखं वाटतं पण मुळामध्ये ते सत्य नाही आहे, म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. माया ही मोठी गारुड विद्या आहे. त्या गारुड विद्येच्या प्रभावाखाली येऊन माणूस ज्याप्रमाणे उलटसुलट वागतो तशीच आमची ही अवस्था झालेली आहे. म्हणून शास्त्रांनी परमात्म्याला महामायावी म्हटलेलं आहे. माणसाकडं माया असते, तो आपल्या वाणीच्या प्रभावाने, हावभावांच्या प्रभावाने माया निर्माण करतो. काही लोक जे कपटविद्या शिकलेले असतात त्यांना गारुड विद्या, बाजीगरी विद्या येत असते, किंवा हिप्नॉटिझम तुम्ही शब्द ऐकलेला असेल, संमोहनाची प्रक्रिया, याच्यामधून मनुष्य तुमच्या मनावर ताबा घेतो आणि तुम्हाला भलतं काहीतरी दाखवतो. ते काही जादूगार असतात बघा, ते जादूगारसुद्धा मुद्दाम शो असतो संध्याकाळी सहाचा आणि येतात साडेसात वाजता, आणि मग लोकांची उत्कंठा वाढलेली असते आणि तो म्हणतो की बघा मी बरोबर सहा वाजता आलेलो आहे, मी कधी वेळ चुकवत नाही. लोकांना माहीत असतं की अरे हा दीड तास उशीर आलाय, म्हणून ते आपल्या घड्याळात बघतात तर सगळ्यांच्या घड्याळामध्ये सहा वाजलेत असं त्यांना दिसतं. हे सहा वाजलेले नसतात, त्याच्या त्या विशिष्ट विद्येच्या प्रभावामुळं सगळ्यांच्या मनांना त्यांनी आकर्षित करून घेतलेलं असतं आणि सगळ्यांना साडेसात वाजलेल्या घड्याळामध्ये सहा वाजल्यासारखे दिसतात. ही मायाच आहे एक प्रकारची. त्याच्यापेक्षाही विशेष माया आहे ती राक्षसांमध्ये आहे. त्याला ओडंबरी विद्या म्हटलं की ज्या मायेच्या प्रभावाखाली अनेक राक्षसांनी अनेक कृत्य केली. समर्थांनी उदाहरणं दिली, जसं श्री रामरायांना भुलवण्यासाठी, सीतामाईला भुलवण्यासाठी त्या मारीचानं मायावी मृग निर्माण केलं होतं, किंवा अनेक दैत्य एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस निर्माण करणं असा वर त्यांना प्राप्त होता, ही सुद्धा मायाच आहे. किंवा श्री रावणा रामरायांचं मस्तक तोडल्याचं खोटं खोटं मायावी रूप म्हणजे मायावी मस्तक सीतामाईंना दाखवलं, जेणेकरून ती श्रीराम युद्धात मरण पावल्यात असं मानेल आणि माझा स्वीकार करेल असं रावणाला वाटलं होतं, म्हणून त्यांनी मायावी मस्तक बनवलं होतं. अशी नानाविध प्रकारची माया या राक्षसांकडे आहे, कपटविद्या त्यांच्याकडे आहे.
त्यामुळं अशी अनेक उदाहरणं दिली. द्वारकेतील उदाहरणं दिलेली आहेत किंवा कालनेमीच्या आश्रमाचं उदाहरण दिलेलं आहे. एवढं सगळं सांगून समर्थ म्हणतात, मनुष्यांची बाजीगरी, राक्षसांची ओडंबरी, भगवंताची नानापरी विचित्र माया. पण ह्या सगळ्या मायांच्या पलीकडची माया भगवंताची आहे आणि ती ही माया आहे सगळ्यात मोठी माया. म्हणून भगवंताला शास्त्रांनी महामायावी म्हटलेलं आहे. याच्या एवढा मोठा मायावी कुणीच नाही आहे, कारण सगळ्या माया, सगळी माया, सगळ्या शक्ती या भगवंताच्या अधीन आहेत. आणि म्हणून भगवंताची ही जी माया आहे ही सगळ्यात प्रभावी अशी असणारी माया आहे. दिसताना ते सत्य वाटतं पण असताना ते सत्य नाही. हा विश्वास तुम्ही धारण करा असं समर्थ सांगतात. साच म्हणावी तरी ते नासे. मगाची व्याख्या लक्षात घ्या. सत्यम अविनाशी, सत्य म्हणजे अविनाशी आहे. सत्य म्हटलं तर तिचा नाश होतोय. पुढं काय, मिथ्या म्हणावी तरी दिसे. अरे मिथ्या म्हटलं पण दिसते ना आम्हाला ही, याला असत्य कसं काय म्हणायचं? दोन्ही पदार्थी अविश्वासे सांगता मन, आणि म्हणून आपला निश्चय होत नाही. परंतु हे नव्हे सार, याला सार मानू नका. मायेचा मिथ्या विचार दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. गंमत काय आहे, <clears throat> स्वप्न खरं कधी वाटतं? ज्या वेळेला आपण स्वप्नात असतो तोपर्यंत. स्वप्न संपेपर्यंत स्वप्न सत्य आहे. स्वप्न संपलं, तुम्ही जागे झालात की तुमच्यासाठी स्वप्न असत्य आहे. तसं हे जग सत्य वाटतं सर्व काही आजूबाजूला येते. संत म्हणतात कधीपर्यंत सत्य वाटतं तुम्हाला? जोपर्यंत याला सत्य मानणारं स्वप्न तुमचं तुटत नाही तोपर्यंत, म्हणजे तुम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत. एकदा का त्या परमात्म्याचं परिपूर्ण ज्ञान झालं की तुमच्या लक्षात येतं की हे सुद्धा एक स्वप्नच आहे. जीवन है सपना, हम्म जहां कोई नहीं अपना. हे स्वप्न जे आहे ना, हे कधी कळतं? ज्या वेळेला जवळचे लोक दगा देतात आणि आपल्या मनामध्ये त्यांची जी प्रतिमा असते ती नष्टभ्रष्ट होते आणि लक्षात येतं की अरे इथं आपला कोणीच नाही आहे. हे कळायला फार वेळ लागतो. म्हणून जीवन स्वप्न आहे हे लक्षात यायला पाहिजे. केवढी मोठी चूक झाली की या भासालाच तुम्ही सत्य मानलं. मग का घडलं हे? समर्थांनी सांगितलं, दृश्यभास अविद्यात्मक.
तुझाही देहो तदात्मक म्हणून हा अविवेक तेथे संचरला. दृष्टीने दृश्य देखिले मनभासावरी बैसले, तरी ते लिंगदेह झाले अविद्यात्मक. अविद्येने अविद्या देखिली म्हणून गोष्टी विश्वासली, तुझी काया अवघी संचली अविद्येची. तेची काया मी आपण हे देहबुद्धीचे लक्षण, येणे करिता झाले प्रमाण दृश्य अवघे. काय सांगितलं समर्थांनी? पाहणारी दृष्टी ही सुद्धा अविद्यात्मक आहे आणि दिसणारी सृष्टी ती सुद्धा अविद्यात्मक आहे. म्हणून अविद्येनं अविद्येला पाहिलं आणि खरं मानून राहिलं. अविद्याच अविद्येला पाहतीये आणि खरं मानून बसलीये, कारण माझी दृष्टी ही अविद्यात्मक आहे, ती बाह्यदृष्टी आहे. अंतर्दृष्टीनं पाहिलं तर हे काहीच नाही असं वाटतं, पण बाह्यदृष्टी अविद्यात्मक आहे, सृष्टीसुद्धा अविद्यात्मक आहे. त्यामुळं अविद्येनं अविद्येला, देहबुद्धीनं आम्ही पाहिलं, अविद्येनं अविद्येला पाहिलं आणि सत्य मानून राहिलं. त्यामुळं हा सगळा घोटाळा झालेला आहे. म्हणून इथं समर्थांनी एक फार महत्त्वाची ओवी सांगितली, देहबुद्धी केली बळकट आणि ब्रह्म पाहो गेला धीट, तो दृश्याने रुधली वाट परब्रह्माची. देहबुद्धी आहे तशीच ठेवली आणि आता मी परब्रह्माचा शोध घेतो म्हणाला. काही काही मूर्ख लोक आहेत सध्याच्या काळातले, देवाला मी तेव्हाच मानेन, मला तो दिसला पाहिजे तर मी त्याला मानेन. तू कोण लागून गेलास? हं? दीड दमडीचा कोणतरी, आणि देवाला म्हणतो मला देव दिसला तर मी मानेन. तुला विचारतोय कोण तुला देव दिसतो की नाही ते, आणि तू देवाला मानतोस की नाही ते. गंमत काय झालेली आहे या लोकांची की ते देहबुद्धी ठेवून परमात्म्याला बघायला जातात. देहबुद्धीनं परमात्मा सापडत नाही. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. आत्मबुद्धी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भगवंताचं, परमात्म्याचं, परब्रह्माचं दर्शन घडत नाही. आणि म्हणून दृश्याने रुधिली वाट परब्रह्माची. काय होतं मग? आम्हाला ही चर्मदृष्टी प्राप्त आहे, त्यांना भगवंत भेटत नाही. अरे अर्जुनाला सुद्धा भगवंतानी जे डोळे दिले ते डोळे त्याला दिव्य चक्षु म्हटलं. दिव्यं ददामि ते चक्षु, तुला मी दिव्य चक्षु देतो म्हणजे तुला माझं हे रूप कळेल. आणि कालस्वरूप भगवान कसे आहेत हे दिव्य चक्षु दिल्यानंतर कळले. हे चर्मचक्षु आहेत, दिव्य चक्षु इथं आहे जिथं आपण गंध लावतो. म्हणजे गंध लावावं असं अपेक्षित आहे हिंदूंनी, लावतात की नाही हा वेगळा विषय आहे, पण ते दिव्य दर्शन तिथून घडतं. हे जे दिव्य चक्षु आहेत त्या दिव्य चक्षूंना या सृष्टीच्या मागं असणारं जे कालस्वरूप तत्व आहे ते कालस्वरूप तत्व दिसायला लागतं. पण ते सुद्धा अंतिम सत्य नाही. तिथंही परब्रह्म परमात्मा नाही, ते पण सगुणच आहे. म्हणून इथं समर्थांनी काय सांगितलं, तेथे साचमानी दृश्याला निश्चयाची बाणून गेला, पहा हो केवढा चुका पडेला अकस्मात. म्हणून दृश्याला सत्य मानणं ही फार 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 मोठी चूक आहे असं समर्थ सांगतायत. आणि मग समर्थ म्हणतात, आता असो हे बोलणे ब्रह्म न पविजे मीपणे. ब्रह्म पाहायचं असेल तर मीपणा सोडावा लागेल. मी देह, मी जीव, हं? मी अमका, मी तमका, हे जे काही मानणं आहे मीपणा, तो जोपर्यंत आहे तोपर्यंत परब्रह्माचं दर्शन घडणार नाही. मग काय करायचं? आता इथं मी मगाचा मुद्दा जो सांगितला ती ओवीच समर्थांनी सांगितली आहे. अस्थिचा देही माशाचा डोळा, पाहेन म्हणे ब्रह्माचा गोळा, तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. अस्थिंचा हा सगळा देह आहे, हाडापासून बनलेला. तिथं मांसापासून बनलेला हा डोळा आहे. डावा आणि उजवा हे दोन डोळे मांसाचे बनलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जी काही दृष्टी नावाची शक्ती आहे, हं, भगवान सूर्यनारायणांच्या कृपेनं ती दृष्टी नावाची जी शक्ती आहे त्यानं मी परब्रह्माला बघेन असा हा मानतोय. याला समर्थ काय म्हणतात, हा आंधळा आहे, याला कळत नाही. कारण तीन डोळे आहेत, <clears throat> दोन डोळे हे चर्मदृष्टीचे आहेत, एक डोळा हा दिव्यदृष्टीचा आहे. पण परब्रह्माला पाहायचं झालं तर ज्ञानदृष्टी प्रकाशित व्हावी लागते. तो डोळा म्हणजेच ज्ञानाचं स्थान हे जिथं सद्गुरू शिष्याच्या डोक्यावर हात ठेवतात ना, तो ज्ञान दृष्टी प्रकाशित करणारं स्थान आहे. जिथं सहस्रार चक्र सांगितलंय शास्त्रांनी, त्या सहस्रार चक्रावरती सद्गुरू आपला हात ठेवतात आणि ती ज्ञानदृष्टी प्रकट करतात. म्हणून समर्थांनी म्हटलं, ह्या डोळ्यांना ते दर्शन घडणार नाही. दिव्य दिव्य नेत्राला सुद्धा परब्रह्माचं दर्शन घडणार नाही. फक्त आणि फक्त ज्ञाननेत्र उघडले गेले पाहिजेत. आणि म्हणून ज्ञानाचे नेत्र जोपर्यंत उघडत नाहीत, ती ज्ञानदृष्टी जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत परब्रह्माचं दर्शन घडणं शक्य नाही.
दृष्टीसी दिसे मनासी भासे तितुके काळांतरी नासे, म्हणून दृश्यातीत असे परब्रह्म ते. म्हणून ते परब्रह्म या डोळ्यांनी पाहता येणार नाही. मग सांगितलं परब्रह्म ते शाश्वत, माया तेची अशाश्वत. शाश्वत शब्दाचा अर्थ जे तीनही काळामध्ये जसंच्या तसं टिकून राहतं त्याला शाश्वत असं म्हणतात. आणि माया मात्र शाश्वत आहे. ऐसा बोलिला निश्चितार्थ नानाशास्त्री. आणि मग समर्थ म्हणतात की आता हे दृश्य निरसन मी करून दाखवलेलं आहे, पण ती देहबुद्धी काय घोटाळा करते हे मी तुला पुढच्या समासात सांगतो. आणि असं म्हणून समर्थांनी स्वतःला कोण आहे हे जाणून घे, मी कोण ते जाणावे, मी पण त्यागुनी अनन्य व्हावे, मग समाधान ते स्वभावे अंगी बाणे असं सांगितलं. मीपणाचा ऱ्हास करा असं सांगितलं. आणि इतकं सांगून समर्थांनी हा समास पूर्ण केला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दृश्य निरसन नाम समास आठवा. श्रीराम समर्थ श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.